चहापेक्षा किटली गरम हा वाक्प्रचार आपण अनेकदा ऐकलेला आहे. त्याचा अर्थही तुम्हाला कळालेला असेल, पण गेल्या काही काळामध्ये हा वाक्प्रचार जो आहे तो आपल्याला सातत्यानं आपल्या समोर येताना दिसतोय. तर वेगवेगळ्या घटना ज्या आहेत त्यांचं विश्लेषण आपल्याला या निमित्ताने करता येईल. सध्या रोहित पवार यांनी चहापेक्षा किटली गरम ही एका घटनेच्या अनुषंगानं वापरलेला हा ही म्हण जी आहे ती आपल्याला ऐकायला मिळते. पण ह्या किटलीमुळे एकंदरीतच राजकारण जे आहे ते येत्या काही काळामध्ये ढवळून निघेल असं आपल्याला दिसून येत आहे. तुम्हाला कदाचित एक इंग्रजी कविता आठवत असेल. या कवितेमध्ये डब्ल्यू बी येट्स यांनी सांगितलं होतं की सेंटरचा कंट्रोल हा जर परिघावर नसेल तर ते वर्तुळ वर्तुळ राहत नाही आणि त्यामुळे त्यांचा असलेला तोल जो आहे तो सावरला जात नाही आणि ते वर्तुळ वर्तुळच राहत नाही. आता तुम्हाला वाटेल की किटली, वर्तुळ या सगळ्याचा काय संबंध आहे, तर अतिशय जवळचा संबंध आहे. गेल्या काही महिन्यांपासून, वर्षांपासून आपण जर नीटनेटकं पाहिलं तर राजकीय कार्यकर्ते हे अनावधानाने का होईना पण आपल्या नेत्याला गोत्यात आणताना दिसून येत आहेत. कसे? धनंजय मुंडे यांचं उदाहरण आपल्याला सुरुवातीला बघता येईल. वाल्मिक कराड जे त्यांचे हार्डकोर कार्यकर्ते होते असं आपल्याला म्हणता येऊ शकेल, त्या कार्यकर्त्यांना नीटनेटकं कंट्रोल करता आलं असं आपल्याला म्हणता येणार नाही. कारण त्या कार्यकर्त्यांनी पुढे काय गोंधळ घातला आणि मग पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण कशा पद्धतीनं ढवळून निघालं हे आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे आपला कवी जो म्हणत होता की सेंटरचं ह्या परिघावर कंट्रोल हवा, म्हणजे नेत्याचा आपल्या कार्यकर्त्यांवर कंट्रोल हवा. आपले कार्यकर्ते काय करतायत, कुठल्या पद्धतीनं वागतायत आणि ते नक्की काय करतायत याचा कंट्रोल धनंजय मुंडेंना न राहिल्यामुळे पुढे जे काही झालं ते महाराष्ट्राच्या राजकारणातलं मोठं महाभारत होतं आणि त्यामुळे अर्थात महाराष्ट्राची जनताही विचलित झाली. बरोबर ना? आत्ताचंच उदाहरण जर आपल्याला घ्यायचं असेल तर नुकताच अजित पवार यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
I P S अधिकाऱ्यांनी अजित पवारांना न ओळखल्यामुळं त्यांच्या नेहमीच्या मोकळ्या ढाकळ्या शैलीमध्ये त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर.
वो मैडम तो कौन है?
T C.
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं तो उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
आपला नेता कसा पॉवरफुल आहे हे दाखवण्यासाठी कार्यकर्त्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केला. मुळात हा व्हिडिओ व्हायरल करताना कार्यकर्त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली नाही की आपला नेता पॉवरफुल जरी असला तरी तो मुळात काही कायदेशीर बाबींनी बांधील आहे आणि अर्थात याची व्यवस्थितरित्या जाणीव अजित पवार यांना होती. त्यामुळेच या घटनेचा आणि मुळात हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांनी आपल्या व्यवस्थित भाषेमध्ये स्वतःच्या ट्विटर हँडलवरून याचं स्पष्टीकरण जाहीर केलं. धनंजय मुंडे असतील किंवा अजित पवार असतील हे तसे सुज्ञ राजकारणी आहेत असं म्हणायला हरकत नाही, पण आपल्या कार्यकर्त्यांना जरा काबूत किंवा खरं म्हणायचं तर काबूत ठेवण्यापेक्षाही जरा ट्रेन करण्याची या नेत्यांना आवश्यकता आहे असं म्हणावं लागेल. कारण आपला नेता कशा पद्धतीनं पॉवरफुल आहे, कसा तो रोब झाडतो याच्या अनेक रील्स, अनेक पद्धतीचे व्हिडिओज व्हायरल होताना आपल्याला सोशल मीडियावर दिसतात आणि हे व्हिडिओ राजकीय कार्यकर्तेच व्हायरल करतात. काही वेळेला ते दुसऱ्या कार्यकर्त्यांना खुन्नस म्हणून असतात, काही वेळेला आपल्या नेत्याचं गुणगान गावं म्हणून असतात. पण आपल्या नेत्याला मोठं करण्याच्या नादात आपण कुणाच्या अधिकारांवर गदा आणतोय का, किंवा आपण कुणाच्या पदाला धक्का पोहोचवतोय का, कुणाच्या गरिमेला हात घालतोय का, हे या कार्यकर्त्यांना कळत नाही. पण कार्यकर्त्यांना कळत नसलं तरी नेत्यानं तितकं सुज्ञ असायला हवं. आपलं वर्तुळ कोसळण्याआधी नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना व्यवस्थित ट्रेन करायला हवं. अनेकदा सेल्फी असेल किंवा सोशल मीडियावरचे फोटो असतील यामुळेही नेते गोत्यात येताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे ह्या किटलींना ताबूत ठेवण्याचं काम जे आहे ते आता नेते कसं करणार की हे राजकीय वर्तुळ कोसळणार आहे, येत्या काही महिन्यांमध्ये आपल्याला ते कळेल. पण मला असं वाटतं हे व्हिडिओ बघणारे कार्यकर्ते किमान नेत्याने सुचवलं नसलं तरी एकमेकांना ट्रेन करतील आणि आपला हा सगळा राजकीय वर्तुळाचा डोलारा जो आहे तो नीटनेटका पेलतील असं आपण गृहीत धरूया. तुर्तास इथेच थांबूया.